श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगड आणि खांदेरी या किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्याबद्दल रायगडात आनंद. रायगडमधल्या कचरा समस्येवर तोडगा दृष्टीपथात. जिल्हा परिषद सीईओंचा शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अभिनव उपक्रम आणि बांधावर जाऊन आदर्श शेतकऱ्यांचा सत्कार या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधी शोभना देशमुख.
युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील दोन किल्ल्यांचा समावेश करण्यात आल्यानं जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. शिवाजी महाराजांची राजधानी असलेले किल्ले रायगड आणि अलिबाग जवळच्या खांदेरी या जलदुर्गाचा यामध्ये समावेश आहे. रायगडात खांदेरी, उंदेरी, कुलाबा, पद्मदुर्ग, मुरुड जंजिरा अशी जलदुर्गाची शृंखला असून किल्ले रायगड हा महाराष्ट्राचा मानबिंदू आहे. बॅरिस्टर अ र अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांनी रायगड किल्ल्याच्या नावावरूनच जिल्ह्याचे नाव रायगड ठेवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा रायगड आता जगाच्या नकाशावर विराजमान झाला आहे. रायगड जिल्ह्यात नऊ नगरपालिका, सहा नगरपंचायती आणि आठशे नऊ ग्रामपंचायती आहेत. या संस्थांच्या कार्यक्षेत्रात सातत्यानं बांधकाम सुरू असतात. मात्र यातील बहुसंख्य नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडे स्वतःचे डम्पिंग ग्राउंडच नसल्यानं गावात, शहरात ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढीग दिसून येतात. जिल्ह्यातील विकास कार्याचा आढावा घेण्यासाठी बोलवण्यात आलेल्या दिशा बैठकीत या समस्येवर उत्तम तोडगा सुचवण्यात आला आहे. औद्योगिक कंपन्यांचा सी एस आर फंड वापरून अनेक ठिकाणी घनकचरा प्रकल्प उभारता येऊ शकतात, असं मत या बैठकीत व्यक्त करण्यात आलं. जिल्ह्यातील खासदार, आमदारांनी जिल्हाधिकाऱ्यांसह कंपन्यांसोबत बैठक घेऊन हा विषय मार्गी लावावा अशीही सूचना करण्यात आली. ही सूचना अंमलात आली तर ठिकठिकाणी घनकचरा प्रकल्प उभे राहतील आणि हा पर्यटक जिल्हा चकाचक होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. जिल्ह्याची राजधानी असलेल्या अलिबागमध्ये डम्पिंग ग्राउंड आहे. तेथे अलिबागसह शेजारच्या काही ग्रामपंचायतीचा कचरा देखील टाकला जातो. मात्र येथील खत निर्मिती प्रकल्प अपूर्ण असल्याने कचरा मोठ्या प्रमाणावर साचला जातो. हा कचरा उचलला नाही तर गॅस तयार होऊन आग लागण्याची भीती असते. त्यामुळं येथेही तातडीनं उपाययोजना करण्याची सूचना बैठकीत केली गेली. हे सारं लवकरात लवकर प्रत्यक्षात यावं आणि कचरा दुर्गंधीतून रायगडची सुटका व्हावी हीच रायगडवासियांची अपेक्षा आहे.
रायगड जिल्ह्यातील शेती क्षेत्र सातत्यानं कमी होते. दहा वर्षापूर्वी एक लाख पंधरा हजार हेक्टरवर भात लागवड व्हायची. यावर्षी ती एक्क्याऐंशी हजार तीनशे पस्तीस हेक्टरवर आली आहे. वाढते शहरीकरण, औद्योगिकरण, लहरी निसर्ग, मजुरांची कमतरता, शेती आतबट्ट्याचा व्यवसाय झाल्यानं नव्या पिढीला शेतीबद्दल वाटणारी अनास्था आदी कारणं आहेत. भात लागवड कमी होत आहे. तरुणांचा नोकरीकडे कल वाढत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना शेतीबद्दल आकर्षण निर्माण व्हावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले एका दिवसासाठी शेतकरी झाल्या. आपल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन त्या अलिबाग तालुक्यात येथील कृष्णा दळवी यांच्या शेतावर दाखल झाल्या. खलाटीत उतरून त्यांनी भात लावणीचे काम केले. नेहा भोसले यांच्या या उपक्रमाचे जिल्ह्यात कौतुक होत आहे. रायगडमधील शेती आणि शेतकरी वाचावा, त्यांना शेतीसाठी प्रोत्साहन मिळावे यासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न होताना दिसतात. यात पत्रकार देखील मागे नाहीत. रायगड प्रेस क्लबच्या वतीने उत्कृष्ट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा त्यांच्या बांधावर जाऊन शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, मानपत्र देऊन सत्कार केला जातो. गेली पंधरा वर्षे सातत्यानं हा उपक्रम सुरू आहे. यावर्षी देखील रायगड प्रेस क्लबने प्रत्येक तालुक्यातून दोन शेतकरी निवडून त्यांच्या शेतावर जाऊन सत्कार केला. दरवर्षी अशा तीस शेतकऱ्यांना सन्मानित केले जाते. मुख्य कार्यक्रम पाली सुधागड येथे झाला. बांधावर जाऊन शेतकऱ्यांचं कौतुक करण्याचा हा उपक्रम राज्यात फक्त रायगडात होतो. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.